नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कालावधी वाढसाठी दहा तारखेला जी आर प्रसिद्ध करण्यात आला आणि याच्यामध्ये काही बाबी राहिल्यामुळे पुन्हा नव्याने अकरा तारखेला हा नवा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि पाहू शकता की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबतचा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि पाहू शकता की अशा प्रकारचा हा जी आर नवीन, अ, प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये दोन नवीन सूचना ॲड केलेल्या आहेत. तर लक्षात घ्या की याच्यानंतर दोन नवीन सूचना याच्यात ॲड केलेल्या आहेत. तर पहिली सूचना आहे की सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये यापुढे वाढ करण्यात येणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या की इथे स्पष्ट नोटीस देण्यात आली आहे की पुढील प्रशिक्षण आहे कार्यकाल संपल्यानंतर कोणत्याही प्रकारची वाढ करता येणार नाही आहे, अशी स्पष्ट नोटीस या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर या योजनेअंतर्गत आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार व इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रातील प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. तथापि सदर प्रशिक्षणांती प्रशिक्षणार्थ्यास स-, संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही. तर अशा दोन नव्या बाबींचा समावेश या जी आरमध्ये करण्यात आलेला आहे. एक म्हणजेच कालावधी वाढलाय परंतु त्याच्यानंतर वाढणार नाहीये आणि कायमस्वरूपी राहण्याबाबत कोणताही हक्क यु-, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट लागलेले आहेत तर यांना आता बजावता येणार नाही. तर अशा प्रकारे हा नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर, तर अशा प्रकारे हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर यानंतर आता हरिभाऊ राठोड असतील किंवा तुकाराम बाबा महाराज असतील या संदर्भात काय निर्णय घेत आहेत तर या संदर्भात आपल्याला लवकरच माहिती मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.